व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला जो व्हिडिओ दाखवणार आहोत आणि ज्या व्हिडिओवर आपण बोलणार आहोत तो अत्यंत संतापजनक व्हिडिओ आहे. कदाचित पुन्हा त्या कमेंट्स यायला सुरुवात होईल की ह्या नालायकाचं तोंड आम्हाला का दाखवलं. आज तर आम्ही उघडपणे नालायक हा शब्द वापरलेला आहे, कारण नालायकपणा केलेला आहे. कोण आहे हा नालायक? ओळखलं तुम्ही, बरोबर काय? तोच तो भोंगा राऊत, ज्याने नरकातला स्वर्ग हे पुस्तक लिहिलं होतं तुरुंगामध्ये जाऊन. यामध्ये अनेक धादांत खोटे दावे या माणसाने केले, त्यावर आपल्याला आज बोलायचं नाही. मात्र ह्या माणसानं जो नालायकपणा केलेला आहे तो नालायकपणा उघड करायची आज वेळ आलेली आहे. हा माणूस नीच आहे, विकृत मनोवृत्तीचा आहे, हे वारंवार सिद्ध झालेला. पण हा माणूस देशद्रोही आहे. आतंकवाद्यापेक्षा सुद्धा त्या जिहादी वृत्तीच्या सडक्या लोकांपेक्षाही हा माणूस खतरनाक आहे देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी, मुख्य करून मराठी माणसासाठी. हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला जाणवणार आहे. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, परिवाराच्या योजनांमध्ये सहभागी व्हा. यथाशक्ती तुम्हाला तुमच्या मर्जीनुसार जे योगदान द्यावं वाटतं, सहाय्य निधी आणि सन्मान निधी पाठवता येऊ शकतो, तो नक्की पाठवा तुमच्या मर्जीनुसार. गुगल पे, फोनपे नंबर दिला गेलेला आहे आणि Bank Details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सहकार्य करा, इतकीच विनंती. हे सगळं तुमच्यासाठीच सुरू आहे. चला बघूया काय नालायकपणा केलाय या उबाठाच्या घरगड्याने.
आणि जर तुम्ही ती घेतली नसाल, घेणार नसाल तर तुम्ही देशाचे शत्रू आहात. तुम्हाला हे भारत माता की जय, वंदे मातरम वगैरे फालतू गोष्टी ज्या, माता की जय, वंदे मातरम वगैरे फालतू गोष्टी ज्या
फालतू गोष्टी ज्या
ते बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही. आणि जर तुम्ही ती घेतली नसाल, घेणार नसाल तर तुम्ही देशाचे शत्रू आहात. तुम्हाला हे भारत माता की जय, वंदे मातरम वगैरे फालतू गोष्टी ज्या, माता की जय, वंदे मातरम वगैरे फालतू गोष्टी ज्या ते बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
फालतू गोष्टी ज्या.
वंदे मातरम आणि भारत माता की जय हे असे म्हणणं म्हणजे फालतू गोष्टी आहेत असं या माणसाचं म्हणणं आहे. आता हे ऐकून आमचं तर रक्त खवळलं, असं वाटलं की पायतान काढावं, इथून फेकून मारावं आणि ते त्याला लागावं, ही प्रभू श्री रामाच्या चरणी आम्ही प्रार्थना केली. काय करावं असं या लोकांचं? किती मजल झाली या माणसाची, विचार करा तुम्ही. हा माणूस म्हणतो भारत माता की जय आणि वंदे मातरम या सारख्या फालतू गोष्टी आहेत सगळ्या. ह्याला फालतू कसं काय म्हणता येऊ शकतो? हा काय विचार असतील या माणसाचे? हा काय खात असावा असावा हा माणूस? हा काय पीत असावा? हा इतका रसातळाला जाण्यामागचं कारण काय असू शकतं? ठीक आहे, भाजपचा द्वेष आपण समजू शकतो, आपण मोदींचा द्वेष समजू शकतो, एकनाथ शिंदे याच्या यांच्यावर याचा द्वेष आहे, रोष आहे, हे पण आपण समजू शकतो. राजकीय मतभेद असतात, राजकीय वैर असतं, वैमनस्य असतं, हे सुद्धा आपण समजून घेऊ शकतो. मात्र वंदे मातरम आणि भारत माता की जय म्हणणं हा फालतूपणा आहे. इथपर्यंत बोलण्यापर्यंत या माणसाची मजल गेलेली आहे आणि तरी देखील आपल्याकडे कोणीही काहीही कारवाई करायला तयार नाही. म्हणजे कोर्ट सुद्धा इतकं थंड कसं काय पडलं आपल्याकडचं? सुमोटो अधिकाराचा वापर करत याच्यावर केस दाखल करून खटला चालवा आता, बस झालं, बस झालं आता. एखादी याचिका, जनहित याचिका सादर झालीच पाहिजे आता. वंदे मातरम आणि भारत माता की जय ह्या फालतू गोष्टी आहेत हे मानण्यापर्यंत मजल गेली या माणसाची, बस झालं आता. देवेंद्र फडणवीसांचं गृह मंत्रालय नक्की काय करतंय, पोलीस नक्की काय करतायत, काहीच कळायला मार्ग नाहीये. काय करणार अशा माणसांचं आपण? म्हणजे एक दिवस रस्त्यावर एखाद्याने जर संतापाच्या भरामध्ये याच्या थोबाडीत मारली तर आश्चर्य वाटून घेऊ नका मित्रांनो. हा दिवस दूर नाहीये, तो होणार आहे, ते शंभर टक्के होणार आहे, शंभर टक्के हे होणार आहे. कोणी ना कोणीतरी उठणार आणि ह्या माणसाच्या थोबाडीत मारणार आहे एक दिवस. हा अत्यंत नीच पातळीला गेलेला माणूस आहे. एक वेळ गटारामध्ये लोळणारं डुक्कर बरं, पण हा नाही, आणि आता तर नाहीच नाही. ह्याचा तो भाऊ तोही डुक्करच. कुंभमेळ्यावर टीका करून आला, हा सुद्धा कुंभमेळ्यावर टीका करतो. शौचालयाला बसला होता, हागायला बसला होता हा माणूस आर्थर रोडमध्ये, तेव्हा कैद्यांनी मारलेलं याला कुत्र्यासारखं. योग्य केलं, योग्य केलं. कदाचित तेव्हाच या माणसाच्या डोक्यावर परिणाम झाला, एखादा फटका डोक्यावर पडलेला असावा, त्याच्यामुळे हा असा वेड्यासारखा बोलायला लागलेला आहे. आर्थर रोडमधून बाहेर आल्यानंतर तर ह्या माणसाच्या जिभेवर नियंत्रणच नाही आहे. आपल्याकडे असं म्हणतात की हातभर जीभ आहे, पण याची हातभर नाही आहे, याची किलोमीटरभर झालेली आहे जीभ आता. आणि हे आपल्याकडचे नेते सहन का करतात, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते यांना सहन होत आहे या माणसाचं फालतू बोलणं? शिंदेची शिवसेना त्या कामराला जर पिंगा दाखवू शकते तर राऊताला का नाही दाखवता येत? हा प्रश्न पडू नये का कोणाला? भारतीय जनता पक्षाबद्दल आपण नको बोलूया, त्याचं कारण असं आहे की हे मवाळे लोक आहेत, हे काहीच करू शकत नाही. हे फक्त बाबा निवडणूक निवडणूक छान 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 प्रचार करा प्रचार करा, विकासाची कामं विकासाची कामं, हे फालतू गोष्टींकडे लक्ष देऊ नका, म्हणजे sanjay raut सारख्या फालतू गोष्टींकडे लक्ष देऊ नका असं म्हणत हे यांचं यांचं काम करत पुढे जात असतात. हे राडे लफडे राडा घालणारी ही संस्कृतीच नाहीये भाजपची.
पण मग शिंदे सेना बॅकफुटवर काय, हा प्रश्न पडला ना आम्हाला. शिंदे सेना इतकी थंड कशी काय झाली? म्हणजे यांना सुद्धा उबाठाची लागण झालेली आहे का? वंदे मातरम आणि भारत माता की जय या फालतू गोष्टी आहे असं म्हणणाऱ्या sanjay raut या उबाठाच्या घरगड्याला शिंदे सेना इंगा दाखवेल की एखादा सामान्य माणूसच आता पेटून उठून त्या माणसाच्या थोबाडीत मारेल? काय वाटतं मित्रांनो? तुमचं जे काही मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये निश्चित कळवा बरं का, ते खूप महत्वाचं आहे. हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. uddhav thackeray रसातळाला का चालले? uddhav thackeray खूप म्हणतात ना की मी महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख, मी ह्याव केलं, मी त्याव केलं, मग माझ्यासोबत असं का होतंय, मग मला मतदान कमी होतंय, तर याच्यामुळे होतं. अंधारेबाई लष्करावर प्रश्न विचारते, लष्करी कारवाईवर, तिथं बिंडोकबाई आहे. आता तर बिनधास्तपणे बोलूया, काही हरकत नाही, आल्या नोटिसा येऊ द्या, काही फरक पडत नाही. दुसरीकडे हे महाशय, हा देशद्रोह आहे. भारत माता की जय आणि वंदे मातरम म्हणणं हा देशद्रोह म्हणणं, ह्या याला फालतूपणा म्हणणं हा देशद्रोह आहे. आठवा एकदा, ओवैसी काय बोलले होते? मेरी गर्दन पर तलवार रख दो फिर भी मैं वंदे मातरम नहीं कहूंगा, भारत माता की जय नहीं कहूंगा. याची वाटचाल तीच सुरू झालेली दिसते. दुसरीकडे तेच ओवेसी, तेच इम्तियाज जलील भारतीय लष्कराचं कौतुक करताय आणि उबाठाचे हे सडके नेते लष्करी कारवायावर प्रश्नचिन्ह उगारत भारत माता की जय आणि वंदे मातरम म्हणणं म्हणजे फालतूपणा आहे असल्या गप्पा करत चाललेत. फरक लक्षात घ्या. आता उबाठा सेना हिरवी झालेली आहे याचं हे जिवंत उदाहरण आम्ही तुमच्या समोर ठेवलंय. आता परत uddhav thackeray जर कधी बोलले की मी महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख आहे, हा व्हिडिओ अवश्य दाखवा. उबाठाला हा व्हिडिओ अवश्य दाखवा. पेंग्विनला जर उद्या मराठी अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता, मराठी माणसाची अस्मिता, mumbai ची अस्मिता, अमके तमके असले विषय काढले ना, हा व्हिडिओ अवश्य दाखवा. का रे पेंग्विन, भारत माता की जय आणि वंदे मातरम या फालतू गोष्टी आहेत असं तुमचा घरगडी म्हणतो. आता अस्मिता जाणीव हो-, होत नाही का तुमची? आता कोणाच्या अस्मितेच्या, अ, ला धक्का पोहोचत नाही? आता मराठी माणसाला धक्का पोहोचत नाही, आता हिंदी माणसाला, hindutva ला धक्का पोहोचत नाही. वंदे मातरम, आता hindutva कुठे गेलं तुमचं? कुठे गेलं? लंडनला गेलं का तिसऱ्या मातोश्रीमध्ये?
आता कुठे गेली महाराष्ट्राची अस्मिता? आता कुठे गेली मराठी माणसाची अस्मिता? आता कुठे गेली hindutvaची अस्मिता? जेव्हा भोंगा राऊत म्हणतो की वंदे मातरम आणि भारत माता की जय सारख्या फालतू गोष्टी करू नका, भोंगा राऊतांचेच वाक्य तुम्ही तुमच्या कानांनी ऐकले, डोळ्यांनी पाहिलंय हल्ली तुम्ही. तर मग जेव्हा जेव्हा हे लोक आता अस्मिता हा शब्द घेऊन तुमच्या समोर येतील मतं मागायला बीएमसीच्या निवडणुकांमध्ये, मुंबईकरांनो तुम्हाला तर विशेष आवाहन आहे, संभाजीनगरकरांनो तुम्हाला सुद्धा विशेष आवाहन आहे, कारण संभाजीनगरची महानगरपालिका सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या आसपासच निवडणूक होणार आहे. जेव्हा केव्हा हे अस्मितेचा प्रश्न घेऊन तुमच्या समोर येतील, मराठी माणूस किंवा hindutva या दोन गोष्टी घेऊन हे प्रचाराला तुमच्याकडे येतील किंवा यांचे कार्यपुत्र येतील, होय हाच शब्द करेक्ट आहे. त्याचं कारण असं आहे, कोणीच याचा विरोध करायला तयार नाही, ह्यांना पटलं नाही कदाचित. हे उबाठा गटाच्या समर्थकांना, अंधभक्तांना, ह्यांच्या षंड भक्तांना हे पटलेलं असेल की वंदे मातरम आणि भारत माता की जय या फालतू गोष्टी आहेत, हे sanjay raut बोलले ते करेक्ट आहे. हे कदाचित उबाठा गटाच्या ह्या सगळ्या नेत्यांना आणि कार्यकुत्र्यांना कळलेलं असावं, पटलेलं असावं, समजलेलं असावं, म्हणूनच कोणीही याचं खंडन करत नाहीये. तर मग जेव्हा जेव्हा हे लोक hindutva hindutva करत hindutvaचा झेंडा घेत तुमच्याकडे येतील ना मतं मागायला, सुज्ञ नागरिकांनो, सुजाण मतदारांनो, हे लोक hindutvaच्या बाबतीत किती वेगळी आहेत हे लक्षात घ्या. घरगडी म्हणतोय भारत माता की जय आणि वंदे मातरम म्हणजे फालतूपणा. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो, हे उबाठा बोललेला आहे. अंधारे बोलले तर काय काय अंधार पसरवलेला आहे हे आपण आधीच बघितलेलं आहे. तेव्हा लक्षात ठेवा, hindutvaचा मुद्दा, मराठी अस्मितेचा मुद्दा, महाराष्ट्राच्या अस्मितेचा मुद्दा घेऊन जेव्हा हे तुमच्याकडे मतं मागायला येतील, मतांची भीक मागायला येतील, तेव्हा ह्यांच्या झोळीमध्ये काय टाकायचंय हे तुम्हाला ठरवायचंय. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. संतापजनक गोष्ट आहे, आम्हाला तर राग आलेला आहे, व्यक्त सुद्धा आम्ही तो करून दाखवलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमचा राग कमेंटद्वारे आमच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करू शकता. आणि आज आम्ही अजिबात म्हणणार नाही की शब्दांची मर्यादा पाळा, वाटेल त्या शब्दांमध्ये तुम्ही तुमचं मत व्यक्त करा, बिलकुल करा, आम्ही कुठलीच कमेंट डिलीट करणार नाही. जाता जाता विनंती आहे, परिवाराच्या योजना सुरू झाल्या आहेत, थेट प्रत्यक्ष भेटी सुरू झालेल्या आहेत, लोकांपर्यंत आपण पोहोचत आहोत. शंका ठेवू नका मनामध्ये मित्रांनो. काय होतंय, फील्डवर्कवर असताना आम्ही ऑफिसमध्ये नसतो, त्यामुळे संपर्क करणं थोडंसं जड जातं. पण आपण आता शक्यतो असं करूया की रोज जे मेसेजेस येत आहेत त्यांना रोजच्या रोज आपण रिप्लाय देत जाऊया, म्हणजे कदाचित काही जणांच्या मनामध्ये जो प्रश्न आहे तो निघून जाईल. अनेक जणांचं सहकार्य लाभतंय, अनेकांचं सहकार्य अजूनही अपेक्षित आहे, कारण आपल्याला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. संसाधनं आणि यंत्रणा कमी पडती आपली, ती वाढवण्यासाठी, बळकट करण्यासाठी सहकार्य निधी आणि सन्मान निधी पाठवण्यामध्ये हातभार लावा. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार पाठवा. Google Pay number, PhonePe number तुम्हाला दिलेला आहे. डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचे असतील तर बँकेचे अकाउंट डिटेल्स सुद्धा आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत.
सहकार्य करा एवढीच अपेक्षा. प्रभू श्री रामाचं नाव घ्या आणि या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्सच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.